नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आजचा आपला पाठ असणार बघा सदुसष्टवा. या पाठ या पाठमध्ये आपण बघा अठरा मार्च दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते सर्व कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे, भारतीय नौदलाच्या पहिल्या स्वतंत्र मुख्यालयाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय नौदलाच्या पहिल्या स्वतंत्र मुख्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. दुसरा प्रश्न आहे, प्रथमच फॉर्म्युला चार या रेसिंग इव्हेंटचे आयोजन कोठे करण्यात आले? पर्याय अ श्रीनगर या ठिकाणी प्रथमच फॉर्म्युला फोर या रेसिंग इव्हेंटचे आयोजन करण्यात आले आहे. तिसरा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये संगीत कलानिधी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? पर्याय ब T M Krishna. T M Krishna यांना मार्च दोन हजार चोवीसमध्ये संगीत कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. चौथा प्रश्न आहे, उपग्रह कक्षेत ठेवण्यास अपयशी ठरलेली जपानमधील पहिली खाजगी कंपनी कोणती? तर पर्याय क स्पेस वन. स्पेस वन ही कंपनी बघा उपग्रह कक्षेत ठेवण्यास अपयशी ठरलेली जपानमधील पहिली खाजगी कंपनी बनली आहे. पाचवा प्रश्न आहे, नॉक्टिस नॉक्टिस या ज्वालामुखीचा शोध कोणत्या ग्रहावर लावण्यात आला आहे? तर पर्याय ड मंगल. मंगळ या ग्रहावर बघा नॉक्टिस या ज्वालामुखीचा बघा शोध लावण्यात आला आहे. सहावा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाने मिशन चारशे चौदा अभियान कोणत्या राज्यात सुरू केले आहे? तर पर्याय अ हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा निवडणूक आयोगाने मिशन चारशे चौदा हे जे काही अभियान आहे बघा ते राज्यामध्ये सुरू केले आहे. कोणत्या राज्यात? तर हिमाचल प्रदेश. कोणी? निवडणूक आयोगाने. कोणते मिशन आहे? चार मिशन चारशे चौदा अभियान. सातवा प्रश्न आहे, पोखराला कोणत्या देशाची पर्यटन राजधानी घोषित करण्यात आली आहे? तर पर्याय अ नेपाळ. नेपाळ या देशाची रा पर्यटन राजधानी म्हणून बघा पोखराला घोषित करण्यात आले आहे.
आठवा प्रश्न आहे, लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या तक्रारी तसेच गैरप्रकार रोखण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने कोणते ॲप विकसित केले आहे? तर पर्याय क सी विगिल. सी विगिल हे जे काही ॲप आहे बघा ते लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या तक्रारी तसेच गैरप्रकार रोखण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने बघा हे ॲप विकसित केले आहे. कोणते? तर सी विगिल हे आपले योग्य उत्तर असणार आहे. नववा प्रश्न आहे, व्लादिमीर पुतीन यांची रशियाच्या अध्यक्षपदी कितव्यांदा निवड झाली आहे? तर पर्याय क पाचव्यांदा. व्लादिमीर पुतीन यांची राष्ट्र रशियाच्या अध्यक्षपदी बघा पाचव्यांदा निवड झाली आहे. दहावा प्रश्न आहे, लक्ष्मीनारायण रामदास यांचे नुकतंच नुकतंच निधन झाले, तर ते कोण होते? तर पर्याय क माजी नौदल प्रमुख. माजी नौदल प्रमुख यांचे बघा नुकतंच निधन झाले, ते कोण होते? तर लक्ष्मीनारायण रामदास. लक्ष्मीनारायण हे रामदास बघा माजी नौदल प्रमुख होते. अकरावा प्रश्न आहे, भारत ही वाहन उद्योगासाठी जगातील कितवी सर्वात मोठी बाजारपेठ आहे? तर पर्याय क तिसरी. भारत ही वाहन उद्योगासाठी जगातील तिसरी सर्वात मोठी बाजारपेठ आहे. बारावा प्रश्न आहे, कोणत्या दोन देशादरम्यान टायगर विजय संयुक्त सरावाचे आयोजन करण्यात आले? तर पर्याय ड भारत आणि अमेरिका. भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान टायगर विजय हा जो काही संयुक्त सराव आहे बघा याचे आयोजन करण्यात आले आहे. तेरावा प्रश्न आहे, भारत हा अमेरिकेला स्मार्टफोन निर्यात करणारा कितवा सर्वात मोठा देश बनला आहे? तर पर्याय क तिसरा. भारत हा अमेरिकेला स्मार्टफोन निर्यात करणारा तिसरा सर्वात मोठा देश बनला आहे. चौदावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या राज्यपाल तमिळसाई सौंदरराजन यां यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर पर्याय अ तेलंगणा या राज्याच्या ज्या काही बघा तमिळसाई सौंदरराजन आहेत यांनी बघा आपल्या पदाचा राजीनामा नुकतंच दिला आहे. पंधरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे रिन्युएबल पार्क अदानी समूह कोणत्या राज्यात बनवत आहे? तर पर्याय ब गुजरात. गुजरात या राज्यातील खवडा खवडा या ठिकाणी बघा अदानी समूह जगातील सर्वात मोठे रिन्युएबल पार्क हे बघा बनवत आहे.
सोळावा प्रश्न आहे, प्रत्येक जिल्हा रुग्णालयात ज्येष्ठांसाठी स्वतंत्र वॉर्ड बनवणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर पर्याय क राजस्थान. राजस्थान हे राज्य बघा प्रत्येक जिल्हा रुग्णालयात ज्येष्ठांसाठी स्वतंत्र वॉर्ड बनवणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. कोणते? तर राजस्थान. कशासाठी? तर ज्येष्ठांसाठी स्वतंत्र वॉर्ड बनवणारे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. जास्त आपण काही माहिती घेतली नाही, तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि ना चॅनलला सबस्क्राईबला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. याचा जर तुम्हाला पी डी एफ हवं असेल तर बघा टेलिग्रामवर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.